या ठिकाणी प्रभुरामाची आरती होते आणि आरतीनंतर फक्त दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आरती संपन्न झाल्यानंतर आपण सत्कार या ठिकाणी संपन्न करतो.
लंका दहन करुनी असुरा मारिला, मारिला जंबुमाळी भुनी त्राटाईला, आनंदाची गुढी घेऊन आला. जय देव जय देव. निर्बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव. अनाहत ध्वनी गर्जती अपार, अठरा पत्रे वानर करती भूभार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंदे थोर. जय देव जय देव. सहज सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार. सहजांची आरती वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवणा विसर. जय देव जय.
जय देव जय देव निज बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सियावर रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पवन सुत हनुमान की जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.